Palghar इथे माहीम शिक्षण संस्था संचालित माहीम शिक्षण संस्थेच्या संकुल क्रमांक 2 चे रघुनाथ सखाराम राऊत संकुल असे नामकरण आणि उद्घाटन समारंभ राज्याचे वनमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात पार पडलं. या प्रसंगी पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत सावरा, आमदार राजेंद्र गावित, पालघर जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी संगीता भागवत, माहीम शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अजय ठाकूर, उपाध्यक्ष नीलम राऊत, सरपंच प्रीती पाटील, विश्वस्त आणि व्यवस्थापक मंडळ पदाधिकारी सदस्य उपस्थित होते. या प्रसंगी वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी आपल्या मनोगतात शिक्षण महर्षी रघुनाथ सखाराम राऊत यांनी शैक्षणिक क्षेत्रात उत्तम कार्य करून भरीव योगदान दिलं असल्याचं प्रतिपादन केलं. पुढे गणेश नाईक म्हणाले, माहीम शिक्षण संस्थेने शैक्षणिक क्षेत्रात उत्तम प्रगती केली आहे आणि यापुढेही ही संस्था अशीच प्रगती करत राहील. या शिक्षण संस्थेचे शिक्षण महर्षी रघुनाथ सखाराम राऊत यांनी ही शैक्षणिक संस्था उभी करण्यासाठी अथक परिश्रम घेतलेत आणि याच परिश्रमाचं फळ म्हणून आज ही संस्था नावारूपाला आली असून शैक्षणिक क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतेय.
माहीम शिक्षण संस्था संकुल क्रमांक 2चे रघुनाथ सखाराम संकुल नामकरण उद्घाटन झालं. रघुनाथ राऊत म्हणजे भाई या माहीम आणि या पंचक्रोशीतल्या सर्व समाजाच्या सर्वच बाबींशी ते निगडीत होते. शिक्षण क्षेत्र असो, आरोग्य क्षेत्र असो, शेती असो, व्यापार असो, उद्यम असो, या सर्वच बाबींमध्ये आपला परिसरातला घटक हा पुढे गेला पाहिजे ही धारणा भाईंची होती. आणि त्या व्यक्तिमत्वानं जे समाजासाठी जे काम केलं त्याची आठवण ठेवून या संकुलाला त्यांचं नाव दिलेलं आहे आणि ह्या गोष्टीचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंद वाटतो.
Bureau report, Navi Mumbai network.